तर गाईज हे बघा, आता हे पण पट्टा आम्ही स्वच्छ केला आहे बघा. 3 दिवस झालं लगातार येतोय. आणि हे बघा जिथं तिथं थांबून जाळ लावून आता ते वल्ला आहे ते सगळं एका जागेला काढून टाकलं होतं लांब लांब, ते एका जागेला ठेवलं आहे. आता ते वाळलं की तिथं लावायचं. आणि तिकडं जरा ते आपलं तणनाशक मारायचं आहे. तर परवा दिवशी तणनाशक मारायचं आणि मग गहू पेरून टाकायचं. आलं आलं राहिलं राहिलं. पण पावसाळ्यात काय करता येत नाही म्हणून आम्हाला नाही इलाज असतोय, मग आम्ही ध्यानच देत नाही एवढं. पावसाळ्यात आम्हाला काय होतं आहे, नाही इलाज असल्यामुळं पाऊस पाणी थांबल्यामुळं करता येत नाही. तर आता इकडची ह्या कोपऱ्याची पण स्वच्छता केली बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे सगळं स्वच्छ केलं म्हणजे आपल्याला गव्हाला व्यवस्थित ऊन लागलं पाहिजे. आणि हे कचरा सगळा गोळा केला आणि बारीक लाकडं आहे ती सगळी तोडून घरी घेऊन जाता येते रोज जरा जरा, म्हणून एक साईडला कचरा गोळा करून ठेवला आहे बारीक, आणि काट्या आहेत ते तोडून एका जागेला ठेवायच्या आणि मग जरा जरा घेऊन जायचं. तर तुम्हाला माहीतच आहे इकडचं ह्या साईडचं मी स्वच्छ केलं आहे सगळं, इथलं राहिलं आहे हे तेवढं आता काट्या तिकडे नेऊन टाकायच्या. जाताना आज होतं आहे का उद्या होतं आहे बघूया. आणि ह्या पट्ट्यात बघूया आता काय लावायचं. आम्ही तर म्हणतोय हे आता मोकळं केलं आहे पट्टा पूर्ण, तर आपण शेंगा लावून घेऊया, खायापुरत्या आल्या तर बास आहे त्या. तर बघूया आता काय काय होतं, मला बघायला नक्की मिळणार आहे काय काय लावतोय आम्ही. आणि चला आता मी सगळं वडून कचरा गोळा करून लावला आहे आणि काका बसल्या तिथं, मी पण इथंच बसणार आहे तोडायला. म्हणजे एका जागेला तोडून ठेवलं का नाही मग ती जी मागचा कचरा आहे बघा, हे बारीक कचरा ही जी गोळा करून ठेवलेला हे पण वाळतोय. आणि तिथं फुलाचं गोळा करून ठेवलं ती पण वाळतोय. आणि तिकडं तिसरा दिसतोय बघा जरा जरा धूर निघायला लागलाय, ती पण जरा वाळतोय. मग ही 3 उद्या आपलं जाळून टाकायचं थांबून, सकाळी आलं की ते काम करत राहायचं. स्वच्छताच्या स्वच्छता होत्या आणि रान पण जरा वाळतंय. गवत नाही काढलं ना तर मग रान गवतामुळं वल्लं राहतंय जास्त, त्यामुळे तिकडचं आता चांगलं वाळायला लागलं आहे. आता चालायला यायला लागलं आहे तिकडं. इथं अजून जरा जरा ना कडं लय चिखल आहे आणि पाणी असं पाय रुततोय खाली, पाय दिला की झाडाकडं. त्यामुळं हां रस्त्यात पूर्ण पाणी आहे अजून. इकडं त्या साईडला बाजूला रस्ता ठेवला आहे ना ते शेतमालकाने, जे आम्ही शेत घेतलं त्या मालकाने रस्ता ठेवला आहे, तर त्यांना जायला वाट पाहिजे तिकडं वर जायला म्हणून ठेवलेला आहे. पण खाली असल्यामुळं काय झालं आहे, पाणी अजून लय आहे, असं जास्त ओल आहे. पण आता इथं जरा चढ असल्यामुळं गवत काढलं आहे, गवत काढल्यामुळं काय होतं आहे, ऊन लागतं आहे आणि ऊन लागलं की जमीन लवकर वाळायला मदत होईल. आणि जमीन लवकर वाळली तर आपण जरा ते तणनाशक मारून घ्यायचं आणि मग गहू पेरून टाकायचं आणि तिकडं शेंगा लावून टाकायचं. तर चला आता काकाला जरा मदत करू लागते तोडायला जळण, आणि मग जातो आम्ही आवरून पटपट. जरा गव्हाचं बियाणं आणायचं आहे आणि शेंगाच्या बियाणे आणायच्या. त्या शेंगाचं बी आणि गव्हाचं बी आणलं का नाही मग आपलं आणून ठेवलं आहे, मग कधी बी लगेच ट्रॅक्टरवाल्याला बोलवून पेरून मोकळं व्हायला येतं एक दिवसातच सगळं. तर स्वच्छता आधी केली म्हणजे कसं होतं, आपल्याला लई धावपळ होणार नाही, म्हणून आम्ही रोज येतोय. आता 8 दिवस झालं सारखं येणं जाणं चालूच आहे. आणि धावपळ तिकडचं आवरायचं 12पर्यंत, तिथनं निघायचं, मग 12च्या पुढं इथं 5पर्यंत इथंच असतोय, 5 7. परवा दिवशी तर 7:30 8 वाजल्या होत्या. ही सगळं इथली ढीक सगळी जाळली. आणि त्याच्या आधी 2-3 दिवस आधी तिकडचं दिवसभर जाळलं. तर असं 8-10 दिवस झालं चालूच आहे आमचं कचरा काढायचं, स्वच्छता करायचं. तर चला पाणी प्याला. आणि काय होतं की धावपळीनं आपल्याला लई लोड कामाची सवय नसते ना शहरात राहणाऱ्या माणसांची <laughs> माणसांना, म्हणजे त्यात आम्ही पण आलो. तर त्यामुळं काय होतं, धावपळ होत्या लई. आणि धावपळ झाली की नाही, कामाची पण लई धावपळ झाली की ताण लागते आणि जीव घाबरतो जास्त कामानं कामानं. मग आता उभा राहून जी कामं होती स्वच्छ करायची ती केली सगळी, कचरा काढला, गोळा केला. आता बसून एवढं लाकडं तोडतो आम्ही दोघं. चला पाणी जरा पिऊन लागायचं. चला गाईज, आता हे बघा लाकडं तोडली, तुम्हाला दाखवते. आणि काकाचं आता हे बघा इथं जरा गवत राहिले. त्या दिवशी बायकांनी काय झालं, इथं पाणी होतं, चालायच येत नव्हतं. मग बायकांनी म्हणलं की काकू ही ठेवतो आम्ही आणि इकडचं जी अडचण आहे ती तुम्हाला काढून देतो चांगलं. तर हे ठेवलं आहे आता आणि वाळलं आहे पण थोडं. तर काका काढायला लागले आता. जळण आम्ही तोडलं दोघांनी. हे बघा किती ढीग झाले बघा. हे बघा हे ढीग, हे ढीग इथं जरा आहे मी ठेवलेला इथं. आता मी काय करते, तिकडं आमच्या चुलीकडं घेऊन जाते. जिथं चूल आहे का नाही तिथं एका साईडला ठेवलं का नाही, कधी राहायला आलं तर तिथल्या तिथं आपल्याला चूल पेटायला जळण कामाला येते. तर चला हे बघा इकडं चला जाऊया, थोडं थोडं करूया काम. 5 लगेच वाजते त्या. बघा काका काय म्हणतात आता. काका इथलं तर काढायला लागल्यात आणि मी सगळं ती जळण नेऊन ठेवून येते. चला.
ह्याच्यापेक्षा ही भारी.
तर काय जेवाय बसले बघा आम्ही. हे बघा माझं जेवण बघा, मुळ्याची भाजी आणि 3 पोरं चपाती आणली ती. हे बघा शेव चिवडा दिवाळीचा. आणि काकाचं बघा शेव चिरमुरा. सकाळी पोटभरून खाल्लं का नाही मग दुपारी असं खात्यात हलकं फुलकं, आणि 7 वाजता 8 वाजता जेवतात. तर या जेवायला. तिकडचं सगळं क्लीन केलं, जळण ठेवलं तिकडं आणि आता जेवायला बसलोय आम्ही.
दाखवू की असं कसं लाईन दिसत.
हे काय स्वच्छ एकदम मस्त झाले, छान झालं. कचरा गेलाय बरं वाटतं. लक्ष्मी कुठं असत्या, साफसुथरं करण्यातच. कचरा दिसला की आपल्याला पण ती आजारी पडल्यानं होतं, त्यामुळं स्वच्छ करायला लागतं.
या जेवायला. शेतात लय भारी वाटते. चटणी भाकरी असू द्या, पोट भरतं या. आणि कामानं कंटाळा आलेला असतो ना, भूक पण लागत्या आणि मस्त वाटतंय सावली खाली जेवायला, एकदम मस्त वाटतंय. तर या जेवायला. चला गाईज, हे बघा गवत काढलेली जागा कशी झाली बघा. हे बघा, कापून काढल्यानंतर पण एवढी वल आहे ना, तर आणि हाय असं आलं आहे बघा. तर तणनाशक मारायला लागणार आहे आणि मग गहू पेरायला लागणार आहे. तर चला आता आम्ही पण जातो आता घरी. हे बघा पक्षीनं कसं चिक्कू पिकाय पण लागले थोडे थोडे आणि थोडे थोडे कच्चे पण आहे ते, आणि छोटे छोटे असतानाच पिकतात बघा. हे बघा पक्षीनं खाल्लेले आहे, मग कशानं खाल्ले माहीत नाही, त्यामुळं आपण काही खायचं नाही असलं. हे बघा कशाची चोच लागलेली आहे आपल्याला काय माहीत नाही, त्यामुळं टाकून द्यायचं असा. आणि बाकीचे अजून कच्चे आहेत, हे बघा सगळे कच्चे आहेत. तर जाऊया आता, सगळं आवरलं आणि म्हणलं आता मागं जरा बघून या जरा फिरून, जमीन जरा वाळल्या का पूर्ण. आम्ही त्या साईडनं सगळ्या दूर फिरून आलो. आणि आता चला जाऊया. इथं बघा अजून ओल कसे आहे, हे बघा खाली पाय दबतात, त्यामुळं आता काही करता येत नाही. तिकडचं सगळं स्वच्छ केलं. रखवाळे आहेत राखणकरी, तर आता त्यांना पण दिलं खायला आणि ते आता बसत्यात खेळत मस्ती करत, आणि आम्ही जातो आता. चला या. तर बघा शेत कसं दिसतंय. तर कसं आहे, आपण निरोगी राहण्यासाठी आपले शरीराला स्वच्छता कसं करतो या, आपलं तन मन धन स्वच्छ करतो का नाही, तसंच आपल्या शेताला, या घराला, अंगणाला स्वच्छ करायला लागतंय. तर हे बघा इथला एवढा पट्टा, तिकडचा पट्टा पूर्ण क्लीन केलेला आहे. हे बघा काका तयारीत बसल्यात, जायचं आहे म्हणून आवरले सगळं. आणि इथला पट्टा पण मागचा झालेला आहे. हे फक्त इथं जरा जास्त पाणी होतं ना ते राहिले. तर आता आम्ही जातो, चला. तर असं स्वच्छता करत राहायला लागतं आहे, नाही केले तर मग माहीतच आहे एवढा हाल उठला आमचं. असं आपण घरातले दारातले स्वच्छता करतो तसंच शेतात नाही केलं ना तर मग लय घाण होते ना, असं आपण आजारी पडल्यासारखं होतं आहे जर कचरा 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 बघितला की. मला 8-10 दिवस झाला आम्ही धावपळ करतोय करतोय, त्यामुळे एवढं तरी स्वच्छता झालं. हे बघा बायका लावून केलं थोडं, आम्ही चालूच आहे, आमचा हात सारखं चालूच असतो या. जिथं अडचण आहे, जिथं काय, जिथं बायका पोचवू नाही शकत तिथलं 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 सगळं आम्ही स्वच्छ करायला लागलो आहे. आता ह्या साईडचं पण केलं बघा, त्या कोपऱ्याचं आणि इकडच्या कोपऱ्याचं पण केलेलं होतं. आता राहिले थोडंसं जागा ही वाली, हे बघा ही पट्टा पुढचा, तर ही पण आता उद्या आलो की नाही लागतो. तर चला आता बाय.